So हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग. आता सुप्रभात झाली सुप्रभात झालेली आहे गाईज. आणि चाललो आहे आता मी रिवर्स गेअर टाकून गेलो नाही तर रिवर्स चाललो. आता चाललो मी गावात, कारण की थोडीशी जिम्मेदारी पण आपल्या अंगावर दिलेली आहे पप्पांनी. तर ती जिम्मेदारी काय माहिती आहे गाईज? ही जिम्मेदारी आहे आपला पाणी टाकायचा, आपला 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 आपला. तर हा गाईज, तर पाणी टाकायचं आलं गावात. गावात चालल्या, भूक लागल्या, आल्या मॅगी बनवून खाता मस्त की. बाकी पप्पा आणि मीच घरा नाव, दादा दीदी बायटीचा पोऱ्या आणि मम्मी गेल्या मामाशी तर कालच. तर <laughs> चालले मी आता गावात. चलो बाई. लिले बाय, भारी आहेस बाय, भारी आहेस हे बाय, भारी आहेस, भारी आहेस, भारी आहेस, भारी आहेस, भारी आहेस. गाईज येतो मी गावाशी, यो काम करून घेतो पहिला. हां, सो गाईज मगाशी म्हणजे बराच टाइमचा पाणी टाकून आलो गावांशी आणि आता चाललो मामाकडे, कारण की मामाकडे गौ गौरी गौरी आहेत. तर चाललोय मी, पप्पा आणि लिली आता कितीला ठेवले घरात. मम्मी दादा आणि दिदी गेली काल, आम्ही चाललो. हा फुटला आहे. तर चला जाऊया आता तिकडंच. आता बघू काय काय चालले, कसं काय चालले. आणि दिनेश मामांचे तर गणपती पण असतात, तिकडे पण जाऊ. तर चला जाऊया त्या टायगरला. कसा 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 मामी कसा?
मला टीव्हीत यायचं.
सो गाईज आता जस्ट आलो टायगरला आणि हिला बांधले.
देशाची बाई आधी आमच्या देशाची बाईला घे बाबा, टीव्ही घे.
घेतल्यास जमा, घेतल्यास जमा, घेतल्या जमा.
सगळ्यांना
जसं bye, happy birthday, happy birthday.
गप ना ना दे.
Party कवा? अरे बाय, कशी आहेस?
अरे भाई, जामाला झाली आई.
अरे कशी आहेस? नाव कोणता?
जागरण जागरण, पत्ती पत्ती.
नाव कोणता नाव?
हर्षू.
हर्षू. मग हर्ष कोणचा? हर्ष कोणचा? मग हर्षू का हर्ष का ना? कोणची पोर पोर कोणची? नाव का?
दर्शना.
दर्शना.
सांग ना मामाला.
कोण आहे ती दर्शना? तू दर्शना ही आहे का दर्शना? मावशे, अरे फाउंडेशन निघला
हो, निघला बघ.
दिसलास बाबू मरेश.
जस्ट आले आणि आता जिल्हा बांधली पहिला.
कालचा ब्लॉग मी कंटिन्यू केला, कसं वाटलं सांगा. जाम बरं वाटला, जाम मस्त वाटला.
जाऊ दे, चल. मामा काय बोलता, बरंच?
हो.
नक्की?
हो, एकदम ओके.
जेवला?
जेवलो आता. का रे, या बनवतो वाटतं.
Blog blog.
Blog बनवतो का?
हा, तुम्ही कसे आहात? नक्की जेवले? आम्हाला कोण थांबल?
मामा कवा ना कवाला. मामा, मामाचं नाव काय?
मामाचं नाव काय?
मामा, मामा, मामाचं नाव, अरे नाव का मामाचं?
हे हे ब्लॉग बनवतो. ब्लॉग बनवतो.
हा.
आला, आला. मामाला मामाला
तुला कौशा आवाज देता मी?
कवा कवा तुम्ही आवाज दिला?
आवाज दिला ना मग.
मला नावच लक्षात नाही होत.
बोल बिल कर, बोल बिल काय?
काय बोलतो मामा?
काय बोलतोय? तुझा ब्लॉग आम्ही रोज नेहमी पाहतो. तू एकदम चांगला ब्लॉग बनवतो.
धन्यवाद, धन्यवाद. कस- कसं वाटतं?
असेच तरक्की करत जा पुढे पुढे, तुझे सबस्क्राईब वाढून दे.
धन्यवाद. नक्की ब्लॉग बरं वाटतं.
हा, एकदम मस्त, चांगला.
बघतोस ना?
चांगला चांगला, तुझं एकदम नक्की ब्लॉग चांगला वाटतो.
धन्यवाद, धन्यवाद.
ते मामा.
तुमचे पप्पा आज रात्री जिंकून दे.
<laughs>
यांच्या पप्पाला हरवू दे. हा, हरवून दे आमच्या पप्पाला.
मामा कसे आहात? कुठले मामा?
मामा मामा हो, म्हातारीच्या हात लाव त्याला.
ए मामा.
हाय करा.
ब्लॉग मध्ये काय हायवी.
<laughs> तो गाईज, आता आला इकडं टायगरला. काय बोलतो वेदरे?
काय ना.
वेदरे. मावशी, how are you?
Fine.
बरी आहेस? <laughs> जेवली?
नाही.
अरे.
जेवू आता ना बाबू.
हाय कर, हाय कर, हाय कर.
दादाला ऐका, दादाला ऐका, दादाला ऐका.
बाबू, बरं आहेस?
हे आता करतो बघ.
हाय कर, हाय कर, हाय कर.
बाय बाय.
बाबा, काय बोलतो?
धन्यवाद, चांगला एकदम फर्स्ट क्लास.
ब्लॉग बघते म्हणजे ब्लॉग बघते.
अरे बघ ना, काय तुले बघतोस की मी केले लागले.
मला नाही दिसत ना.
मग आता दाखवू किती?
नकोच ते समाज लागेल. जाऊ दे guys, मी पहिले दर्शन घेतो. जावला असते आई, जावाला असले आई, जावाला असते काहीच. काय बोलत? एक ते एक डे मला जावालाच ना ते कोण. तो दोन्ही हातांना खा ना पटापट पटापट असा. कळतं बरंच.
मामा,
तुझा ब्लॉग भारी चालले ना.
मामा,
बघतोस ना?
ब्लॉग सोमवारी.
पैसे बिसे चालू झाले का नाही?
झालं झालं झालं.
मामा, इथं वाटते त्यांनी कधी भारी केलं तुम्ही बघा.
ना बघला क बघला क बघला.
बघ ना, तुम्ही ब्लॉग बघला ना सोमवारी पोळी खाते उपवासाच्या
ना बघला बघ, पकड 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 लिया.
मटणाच्या लसूण खाते ती.
ग या. शबू आता, शबू आता.
बोलतो आमा.
हाय, या जेवायला.
आई बरी आहेस नक्की? हॅलो हॅलो हॅलो, बघू एक एक घास खाऊन दाखव बघू.
पनीर टिक्का मसाला.
तिघा एक साथ खा लाग. आतिश भाई, अरे मामा मामा बराच का? गाईज चाललो पहिले दर्शन, दर्शन जाऊ देऊ, दर्शन दर्शन मेन गाईज. हो दर्शन घेतो आता. तो काही आता आतमध्ये आलो. बाबा कसास? मी घरी होतो, घरी घरी होतो. ही आपली गौराई बघू शकता तुम्ही. आणि हा मकार बाकी पूर्ण फुलांचा मकार आहे आपला, तो दरवर्षी असतो काही. आणि गौराईला बघा, दर्शन घेतो पहिला. गाईज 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 बघू शकतात या साईडला दोन बहिणीशी, मध्ये भाऊ दोन भाऊस, डबल या साईडला दोन बहिणीशी, म्हणजे दोन बहिणीशी दोन भाऊ दोन बहिणीशी. थंबनेल थंबनेल निघला, थंबनेल निघला. का बोलतोय बाई? बोल ना दोन शब्द, बोल ना आता, बोल ना. हा तू तर बोला ब्लॉग मी नाही लेते लेते तर बोलते ना. जा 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 परतायचे घरी, घरी जा, घरी जा, घरी जा, घरी जा, परताय नाही घरी जा. जा मावशी, तू सुरुवात कर, सुरुवात कर.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी सुपली सोन्याची, अशी बारा बंदाची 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 सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली,
सो गाईज, इकडं डान्स चालू आहे सध्या आता. सोन्याच्या झोपल्या. आणि इधर क्या चल रहा है मामी? ही भाजी आहे, पाव कुठं? आणि
उडाली.
आणि काय तिकडे शेंगा नुसतान शिजल्या असतील का?
थोडासा तेल टाकून मिक्स आहे, मिक्स कर.
टेस्टिंग टेस्टिंग फिर से फिर से टेस्टिंग है. विनीत भाई भाई काय बोलता? कसा भाई? एकदम मजेत भाई. हे शेंगा झाल्या. युट्यूब बघून खावाच असते बनवायचा.
नाही, युट्यूबला बघत.
मग मोबाईल बघत.
मोबाईल बघतो.
मामी, मामाचा राग कार कार मामाचा राग दाब जोरान. कार मामाचा राग, कार मामाचा राग कार. मामी, कार मामाचा राग. एक मटन आहे का?
थोडासा तेल आणि परतायला.
अरे नाच मामी नाच.
कांदा नको करू तू.
वाटाण्याचा गोल जाणार उरू नको.
वाटाण्याचा गोलदाना रजे उरू नको, टना टना रजे उरू नको, टना टना पाय घसरून पडल्यावर तुझं बोंबलशील, ठना ठना तुझं बोंबलशील, ठना ठना.
टाना रजे उरू नको टाना टाना, पाय घसरून पडल्यावर तुझं बोंबलशील, खना खना तुझं बोंबलशील, खना खना.
काम कर काम, आता बाहेर नाच चल.
बागेत भोवती फुलई सैलिया, बागेचा कोण माळी न माळिया, बागेचा कोण माळी.
क क इथं का चालू आहे भाई? काय चालू आहे? काय चालू आहे इथं?
महत्वाची गोष्ट आहे इथं.
इथं काय आहे? ह्यो काय आहे?
आरती चालू आहे.
अरे अरे आणि भाजी अख्खी संपवली माझी. बाबा रास गरम आहे, तुम्ही रास गरम आहे. तोंड बाजा कॅमेरा जसं काय शिकवतो ना. तर काही पावांची भाजी बनवली आहे. कसला पाणी हो? काय तिकडं आरती चालू आहे आणि इकडं पावभाजी बनवण्याची प्रोसेस. The छोटू, छोटू का मोठा भाऊ मोटू तू का असत छोटू का छोटू. आणि थोडीशी टेस्ट केली पावची भाजी, भाजी टेस्ट केली आणि पाव पण टेस्ट केला. तर काय ही भाजी आहे, बघू शकता तुम्ही. मुगाची डाळ वाटतो ना, पण मग काही पाव भाजीची भाजी आणि आज शिंगा शिजतान तवा कशाला तो?
पाव झाला.
ओके ओके
चल या का कुठं आहे? अजून येत नाही बालदी.
आता कसं लागतं हे पाव? तो काही नवीन धंदा खोलले, गणपती आले आणि रातचे लोक फिरतात, तर पाव भाजीचा धंदा खोलले मी, फक्त पाव पाव.
पाव बाकी एक नंबर कडक केलं ना ग, मस्त कडक झालं.
मगाशी पावभाजी म्हणजे मी पाव मस्त गरम केलं, सगळे फुल दबाके पाव खाले, तरी अजून पन्नास साठ सत्तर पाव, सत्तर पाव बाकी असतील.
हा, निघालो आम्ही. चावी ठेवली ना बाहेर.
किती मामा पाव बाकी असतील अजून?
शंभर.
शंभर बाकी असतील एवढं.
मग अडीचशे पाव होतं.
तर गाईज अडीचशे पाव होतं, तर दीडशे खपवलं आणि शंभर अजून बाकी असतील पाव. सगळ्यांना पोट भरलं, मी मस्त गरम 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 खाल्लं सगळे. तर आता सचिन मामा आणि मी चालल्याहो साई मामा सोडायला.
गेल्या वर्षी पण सोडायला आले होते, या वर्षी पण सोडायला येतात.
तर चालल्याहो आता ओके दिव्याला मामाला सोडायला.
ओके ब्रो.
चलो आता जाऊ.